ए तुला किरीटचा गाणं शिकू का?
ब्लॉगर आहे का बाई?
हम्म.
माझा पण ब्लॉग, माझा पण चॅनल आहे,
अरे मग तुझा घेतलाय ना, बघ ना, तुझा चॅनेल आहे का? चॅनेल सांग, चॅनेल सांग.
System king nine six seven.
अगो बाई, ठीक आहे, काही त्याला सबस्क्राईब करा. सिस्टम किंग येत.
दोन वेळेला नाईन सिक्स सेवन आहे, नाईन सिक्स सेवन आहे.
दोन वेळा. ठीक आहे, ठीक आहे, करतील करतील सबस्क्राईब करतील.
गुड मॉर्निंग गाईज, कसे आहात? तर तुम्ही पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आपला लय महिन्यातून ब्लॉग येतोय आज. म्हणजे पहिले आपण केस कापायला जाऊ, मग आपण जाऊ साखरपुड्याला, किमूच्या बहिणीच्या साखरपुडा आहे तिकडे जाऊ साखरपुड्याला, आणि मग डायरेक्ट आपण भेटू रिसॉर्टला. रिसॉर्टला आज फुल राडा आहे फॅमिलीसोबत. तर दादा बिदा सगळे, दादा सगळे पुढं जाणार आहोत, मी लास्टला राहणार आहे. मी संध्याकाळी जाईल रिसॉर्टला आणि फुल राडा आहे आज. आपल्या ब्लॉगला कंटिन्यू राहा. तर चला आता जास्त टाईम नाही घेत, डायरेक्ट भेटू आपण. चला बाय बाय. गाई बारावी असं टाइमपास करतो, नको काय घेऊ, नको घेऊ. गाई इकडे बघा मॅचला चालल्या गोशाण्याला. ए अजून दोन घेता ग. इकडे बघा, तरी पण नाही बोलत नाही. चला जात, ए ऑल the best रे. गाई इकडे बघा कशी मारले ट्रॉफी. काहीच खुर्चीत नव्हती, मग शाजीरबाईंनी काउंटरशी काढली आणि दिले इथं बस बोलतो इथं कापतो तुझा केस. आता बघा कसा दिसतो आणि केस कापले बघू आता. चला आपण बाय केस कापून बघू. चला गाईच कसा दिसतो सांगा मला का. आता लय चिकना आले हो. साखरपुड्याला बघतो पोरी चार पाच, नंतर भेटतो तुम्हाला. चला बाय बाय. चला आता डायरेक्ट साखरपुड्यालाच भेटू. गाईच आले आल्या बाबा पाणी प्यावं लागतं, शेट लोकांना काही करणार. हे तर किरीस का गाणं सुन किरीस का नको नको, किरीस ब्लॉग चालू राहू दे.
गिरीश का सुनेगा. नाही नाही, ब्लॉग चालू.
ए तुला किरीसचा गाणं शिकू का?
ब्लॉगर आहे का बाई?
हम्म.
माझा पण ब्लॉग, माझा पण चॅनल आहे,
अरे मग तुझा घेतलाय ना, बघ ना, तुझा चॅनेल आहे का? चॅनेल सांग, चॅनेल सांग.
System king nine six seven.
अगो बाई, ठीक आहे, काही त्याला सबस्क्राईब करा. सिस्टम किंग येत.
दोन वेळेला नाईन सिक्स सेवन आहे, नाईन सिक्स सेवन आहे.
दोन वेळा. ठीक आहे, ठीक आहे, करतील करतील सबस्क्राईब करतील.
हा? या, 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 या.
मी पकडतो तू.
मजा आया. और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूं.
चला जातो आम्ही पण.
मला लास्टला
तुम्हाला पण आता काही मेकअप बघ कसला फुटला हिचा.
चल
इकडे बघ, काही सांगू परत बोलू नको मला कार्यक्रमाला.
तुम्ही आता बदलापूर.
चारला आलो तुम्ही.
अरे मग चारचा टायमिंगच होता ना पण.
आहे का ही बघ बारीक आहे अजून पोर, जाऊ दे दूध पिते.
ए
बाय बाय बाय.
माझा नाही.
हा साडे काही बोलायचे मी साडेतीनला इथे येऊन गहू इसका गाना सुनोगे? इसका गाना सुनाव. काही नाही हिच्याशी तर बोलायचंच नाही, इकडं बिजी आहे. चला निघतो आम्ही पण, जातो रिसॉर्टला.
चला बाय बाय.
चला बाय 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 बाय. चला बाय बाय. चला बाय बाय.
ए दीदी कुठं?
A few moments later.
गाईस तर आता झाली इकडं बघा कशी काकारल्या सगळी. लय गँग आहे, मला माहित पण नव्हतं आवरी जण आहेत. आताशी पोहोचल्या. गाईज आल्यापासून वैतोक दिला नुसता फोटो कार फोटो कार लावल्या. तिकडे सगळी बसल्या ना, आम्ही चौघा जण इकडे फोटो काढता, कोणाला नाही घेतली. <laughs> चौघा जण झाल्या. गाईज जेवल्या ना इकडे सगळी बसल्या रेड बुल पेवाला. मार्या बाई मार्या बाई मार्या बाई
माहिरी बाई,
मार्या बाई
पटकन घेऊन ये.
घ्या घेऊन या तुमचा तुम्ही. हिल घ्या हिल, डायरेक्ट चढल.
सगळी रेड बुल वाली माणसं आहेत.
कोणता मयूर गेलाय तो? तो दोन्ही मयूर इथंच.
आम्ही हिलवाली माणसं गाईज.
हिला दे कोणता तरी एक.
इकडे बघा रेड बुल वाली माणसं. तुला नाही आता काही नाही संपल्या.
कोणाला रिवो पाहिजे, हिल पाहिजे काय?
आहे आहे सई तू तुला नको का?
हा ते पण नाही.
अरे घे, लाजू नको.
आजी दादा मला.
गाईज, आपल्या भावाचा बर्थडे लागला आता बारा वाजले म्हणून बर्थडे विश. गाईज, बर्थडे.
नाच नाच. काय रे, साऊंड बंद झाला.
अरे साऊंडच बंद झाला बाईचा बर्थडे.
माका लागली, मांडायला का लागली?
अरे बंद होत बाईचा बर्थडे बरोबर नाही. चल उतरा त्याला, उतरा, चल उतर.
गजब बेइज्जती है।
गाईज, याला उचलून घेतल्यावर साऊंड जात काही झालाय काय माहिती. आज नशिबात नाही तुझ्या बर्थडे.
परत परत ए आता उतरू नको खाली त्याला.
अरे माग पायानं का लागली?
उतरू नको मा खांदा उतारला तरी चालते, तू नको उतरू.
बर्थडे हाय भावाचा.
सगळ्यांना घे व्हिडिओ. नाच ना. ए नाच ना तू बी. ए गोपाला पाजा. तर आता आला झोपाला. ये म्हणतात झोपाचं नाही, इकडे कॅरम घेऊन आला दादा. नाही म्हणतात
नाही.
कोणत्या नाही तर
हे पांटम के पांटम के.
पांडम के संजय काय शोधतोय काय माहिती.
कुठं पण ठेवले असले तर.
सोंट्या भेटल्या का मग? मग काय करायचा?
ए ते पांटम के पांटम के.
पांटम के पांटम के आला काहीच.
त्या काय केला होता त्याच्यावर?
ए नाही घेऊन जा.
ये चौपत्ती गेलो आपण.
पत्ती.
अरे हे दहा रुपये, हे वीस रुपये, हे पन्नास रुपये, राणी गुड असेल ती शंभर.
अरे
मजा आया.
आईला.
ही राणी आहे का असेल ती सांगते ना.
ए, आता काय आता?
काही झोपायला नाही, आज फुल राड आहे. सकाळी भेटू आपण, बाय बाय. चार्जिंग होऊ दे मग भेटतो.
टीव्ही लाव. ए, गप.
याची- याला करा ना अंगठा करा, याला ना अंगठा करा. या असला करा. घ्या घ्या याला घ्या अंगठा करा. बर्थडे बॉयला काय केला ना अंगठा माहिती याच्या टाकला छातीत. गुड मॉर्निंग. तर आताच उठलो आम्ही. इकडे मी उठ- आताच उठलो, हे सगळे उठलेले इकडे खेळायला निघले. दादा सारखे रिसॉर्टला रात्री होते आपल्यासोबत आणि सकाळी आल्यात क्रिकेट खेळायला. हे आपला देवराम गाईच. हे काय हे देवराम आहे तू. इकडं पण झोपेतून उठल्यात ना, काय फिरायला निघल्यात तर सगळ्या बाहेरच आल्यात. गाई बॉल गेले बघा, बॉल काढायला काय घेतलाय बघा आम्ही. येतो. कसं वाटलं मग तुला?
एक नंबर.
काल रात्री मजा होती ना आपली?
एक नंबर माझ्या.
चल मग भेटू आपण नंतर परत, शंभर टक्के भेटू. चल दादूस.
चला भेटूयात परत आपण.
शंभर टक्के भेटू. चला.
कर्जतला आल्यावरती फोन
चालेल, फोन कर. बाय बाय, आम्ही निघतो.
बाय बाय.
चला बाय बाय. मायरे शेठ, रामभाऊ जाऊ का आम्ही?
आम्ही काय
माथेरानला चला, माथेरान.
माथेरानला चला.